दाक्षिणात्य सुपरस्टार अल्लू अर्जुन सध्या त्याच्या पुष्पा टू द रूल या सिनेमामुळे चर्चेत आहे डिसेंबर रोजी येथे या या सिनेमाचा प्रीमियर प्रीमियर शो झाला साठी अल्लू अर्जुन अचानक मध्ये पोहोचल्यामुळे सर्वत्र गोंधळ उडाला चाहत्यांना त्याला जवळून पाहण्याची उत्सुकता होतीच त्यामुळे थिएटरमध्ये मध्ये चेंगराचेंगरी झाली या चेंगराचेंगरी मध्ये पस्तीस वर्षीय महिलेचा मृत्यू झाला तसंच तिचा मुलगाही गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत अशातच या प्रकरणी अल्लू अर्जुनला अल्लू अर्जुनने तेलंगणा उच्च न्यायालयात धाव घेतली आहे अल्लू अर्जुन साठी एकाच वेळी आल्या आहेत या प्रकरणी सर्वात मोठी अपडेट समोर आली असून ज्या महिलेचा मृत्यू झाला त्या महिलेचा पती भास्करने माध्यमांशी संवाद साधला आहे माध्यमांशी बोलताना भास्करने सांगितलं की अल्लू अर्जुन विरोधातील तक्रार मागे घेण्यास मी तयार आहे प्रकरणात अल्लू अर्जुनला अटक झाल्याची मला कल्पना नाही घटनेशी अल्लू अर्जुनचा काही संबंध नाही त्याचबरोबर तेलंगणा ना उच्च न्यायालयाने अल्लू अर्जुनचा जामीन आता मंजूर केलेला आहे ताज्या व नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या मुंबई न्यूज ट्वेंटी फोर चॅनलला सब्स्क्राइब करा